नगर-पुणे रोड येथील एकसष्ट वर्ष जुनं असलेलं दत्त मंदिर या ठिकाणी दत्त महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकसष्ट वर्षांपूर्वी माधवराव भोंग राहणार चास यांच्या स्वप्नात येऊन दत्त महाराजांनी दर्शन देऊन त्या ठिकाणी सेवा व पारायण करण्यास सांगितलं. या मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या उमराच्या झाडामधून दत्त महाराज यांच्या पादुका बाहेर आल्या तेव्हापासून त्या पादुकांची पूजा करण्यात येते. हे मंदिर स्वयंभू असून या मंदिराची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रात आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. श्री दत्त महाराज जन्मोत्सव निमित्ताने दहा ते पंधरा हजार भाविकांनी दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे सहा ते सात वाजता श्री दत्त महाराज रुद्राभिषेक झाला. सकाळी नऊ ते दहा वेळेत महादत्त यज्ञ सोहळा पूर्णाहुती, आरती अकरा ते बारा या वेळेत झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामयज्ञाने सोहळ्याची सांगता झाली. त्याचप्रमाणे सायंकाळी सहा वाजता श्री दत्त महाराजांचे जन्मोत्सव सोहळा मंदिरात पार पडला. याचप्रमाणे सात ते नऊ पर्यंत भाविकांसाठी भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मंदिरात आकर्षक फुलांची सजावट व संपूर्ण मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती मंदिराचे तिसऱ्या पिढीचे पुजारी शुभम रमेश भोंग यांनी दिली.
मी शुभम रमेश भोंग, ओढ्यातील दत्त मंदिर चास. दरवर्षी मंदिरामध्ये आपण गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. याही वर्षी एकवीस जुलै रोजी आपण मंदिरामध्ये मोठ्या संख्येने आपण मोठ्या भाविकांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. मंदिर हे जागरूक असून मंदिरामध्ये भरपूर अशा काही पुण्य व काही जे भाविक भक्त आहेत त्यांना अनुभव आलेले आहेत. तरी गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुबद्दल आपलं जे काही कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे सर्व भाविक भक्तांनी येऊन मोठ्या संख्येने दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करावा. आणि सकाळी नऊ ते रूपरेषा कार्यक्रमाची अशी राहील की सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान दत्तगुरूंचा अभिषेक असेल व त्यानंतर दत्तगुरूंचा अभिषेक व होम हवन होईल, त्यानंतर भजन होईल आणि दिवसभर भाविकांसाठी महाप्रसादाचा आपण लाभ ठेवलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.